फक्त काहीच तास उरलेत महाराष्ट्र केसरीचा थरार चालू होण्यासाठी. मित्रांनो, उद्या पार पडतंय महाराष्ट्र केसरीचं भव्य दिवस ओपनचं मैदान आणि या मैदानासाठी सर्वच टॉपचे नंदी टॉप पायऱ्या सज्ज झालेत. असाच एक टॉपचा नंदी बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा तेजा देखील या मैदानासाठी सज्ज झाला आहे. मित्रांनो, तेजाचा पायरा कोण हा सर्वांनाच प्रश्न पडला आहे आणि अजून तरी तेजाचा फिक्स पायरा समोर आला नाही. तेजाचा पायरा फिक्स 100% फिक्स पायरा कोण आहे हा समजत नाही, पण एक कुठेतरी एक चर्चा चालू आहे की गर्णिकेचा राजा, जो चटणी भाकरीचा पायरा म्हणून ओळख जातो असा गर्णिकेचा राजा हा तेजासोबत पाहताना दिसेल अशी एक चर्चा चालू आहे. बघूया मित्रांनो, राजा आणि तेजाची जोडी आपल्याला जेव्हा विठ्ठलाने त्याला खरेदी केला तेव्हा पहिल्याच मैदान दिसला होता आणि तेव्हा या जोडीने गोलाल घेतला होता. उद्या पुन्हा एकदा ही जर जोड पाहिली तर नक्कीच गाडी स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्की सांगा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.